कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना दिलेल्या धमकीनंतर प्रशांत कोरटकरला अखेर कोल्हापूरच्या राजवाडा पोलिसांनी अटक केलेली आहे. तेलंगणामधून या कोरटकरला ताब्यात घेतलेलं आहे. मात्र गेल्या महिन्याभरापासून महाराष्ट्र पोलिसांना या ना त्या कारणामुळे तंगवणारा कोरटकर कशा पद्धतीने ताब्यात आला, त्यासाठी पोलिसांनी नेमकं काय केलं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. मागच्या महिन्याभरापासून prashant koratkar हे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहिती झालं. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांबाबत त्यांनी जी विधानं केली, जी आक्षेपार्ह भाषा वापरली, त्यानंतर अनेक ठिकाणी त्याचा निषेधही करण्यात आला. न्यायालयाच्या पद्धतीने न्यायालयाचा आधार घेऊन कुठेतरी अटक तो लांबवण्याचा प्रयत्न सुद्धा करत होता. मात्र अखेर कोल्हापूर पोलिसांना त्याला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे आणि तेलंगणामधल्या मंचरियाल या भागामध्ये त्याला पकडलेलं आहे. नेमकं काय झालं तर ज्यावेळी न्यायालयाने त्याला दिलासा देण्याचं नाकारलं आणि कोरटकरच्या लक्षात आलं की आता आपल्याला अटकपूर्व जामीन मिळणार नाही, त्यानंतर त्यांनी स्वतः लपायला सुरुवात केली. त्यानंतर मध्ये एक बातमी आली की कोरटकर दुबईला पळाला आणि मग अजूनच या सगळ्याचा एक बवाल उठला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. पण कोरटकर हा नागपूरमधून चंद्रपूरमध्ये काही काळ राहत होता, त्या पद्धतीची माहिती जी आहे ती कोल्हापूर पोलिसांना मिळाली. त्यानंतर कोल्हापूर पोलिसांचं विशेषतः ज्या राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता त्या पोलिसांचं एक पथक जे आहे ते नागपूरला गेलं, चंद्रपूरला गेलं. तेच पथक त्यांनी तिथल्या स्थानिक पोलिसांशी संपर्क केला आणि तिथे जाऊन त्यांनी कोरटकर कुठे मिळतोय त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर पोलीस आलेले बघून कोरटकरने चंद्रपूरमधून सुद्धा जाण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला त्याच्याकडे जी गाडी होती ती त्यांनी तिथेच सोडली आणि त्यानंतर दुसऱ्या गाडीतून तो चंद्रपूरमधून बाहेर पडला. चंद्रपूरमधून बाहेर पडल्यानंतर पोलिसांचा शोध सुरू असताना अचानक त्याने सोशल मीडियावरती तो दुबईचा एक फोटो ट्विट केला. तो एक फोटो जो आहे तो सोशल मीडियावरती टाकला आणि खूपच मोठा गोंधळ उडाला. विशेषतः पोलिसांच्या हातावरती तुरी देऊन कोरटकर गेला अशी आवई उठली. मात्र पोलिसांनी त्यानंतर त्याचा पासपोर्ट जो आहे तो त्याच्या कुटुंबियांकडनं ताब्यात घेतला आणि त्यामुळे कोरटकर हा महाराष्ट्रामध्ये जरी नसला तरी भारतामध्येच आहे हे सिद्ध झालं. त्यानंतर एका टोल प्लाझावरती कोरटकरचा फोटो जो आहे कोरटकर जातानाचा कॅच झालं. इतकंच नाही तर तो जी गाडी वापरत होता तर त्याचं सुद्धा लोकेशन जे आहे ते सुद्धा तिथे मिळालं आणि त्यानंतर कोरटकर तेलंगणामध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली, खात्रीशीर माहिती मिळाली. तोच क्लू घेऊन राजवाडा पोलीस स्टेशनचं एक पथक जे आहे ते तेलंगणामध्ये गेलं. तेलंगणामध्ये चौकशी करण्यात आली. त्याचे फोटो जे आहे ते तिथल्या सगळ्या पोलिसांना, स्थानिक पोलिसांना पाठवण्यात आले. त्यांचे जे काही गुप्तहेर आणि बाकीची जे सगळी यंत्रणा आहे तिथे सर्क्युलेट करण्यात आली आणि त्यानंतर कोरटकर मिळालेला आहे. आता यातला अजून एक इंटरेस्टिंग भाग कुठला तर हा जो कोरटकर आहे हा स्वतः त्यावेळी फोन वापरत नव्हता.
पण वेगवेगळ्या फोनवरून तो सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह होता. म्हणजे म्हणतात ना की कितीही प्रयत्न केला एखाद्या गुन्हेगाराने तरी कायद्याचे हात त्याच्यापर्यंत पोहोचू शकतात. तशाच पद्धतीने सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहण्याची जी त्याची हौस होती ती त्याला मागे सोडत नव्हती. त्यामुळे कुणाच्या ना कुठल्या ना कुठल्या फोनवरनं तो सोशल मीडिया अकाउंट जे आहे ते त्याचं हँडल करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याचे जे फुटप्रिंट आहे, डिजिटल फुटप्रिंट जे आहेत ते पोलिसांना मिळत होते. त्यामुळे पोलिसांना त्याला पकडणं सोपं गेलं असं सुद्धा कळतंय. तर ही होती प्रशांत कोरटकरबाबतची माहिती. 12 ते 13 तास लांब आहे मंचेरियाल कोल्हापूरपासून, त्यामुळे 13 तासांनी त्याला आज दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी अटक झालेली आहे. त्यामुळे साधारणपणे आज रात्री मध्यरात्री कोरटकरला घेऊन पोलिसांचं पथक कोल्हापूरमध्ये येईल. पुढे त्याची वैद्यकीय तपासणी होईल आणि त्यानंतर उद्या त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात येईल. आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं आपण बघतच राहू, पण तूर्तास ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंटही करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.